दोन हजार तेरा मध्ये आसाराम बापू प्रकरण जेव्हा बाहेर आलं तेव्हा संपूर्ण देश हादरून गेला होता. एक धर्मगुरू ज्याच्यावर कोट्यवधी लोकांची श्रद्धा होती त्याच्यावर अत्याचार करण्याचा आरोप झाला होता. तेव्हा असं वाटलं हे कसं शक्य आहे, यावर कुणाचाही विश्वास बसत नव्हता की असं कसं होऊ शकतं. आणि आता अगदी तसाच प्रकार सुनीता आंधळे यांच्याबाबत घडताना दिसत आहे. सुनीता आंधळे यांच्यावर वारकरी समाजाने डोळे झाकून विश्वास ठेवला. ज्यांना डोक्यावर बसवलं आता त्यांचे अशा प्रकार समोर येत आहेत जे ऐकून प्रत्येकाची तळपायाची आग मस्तकात जात आहे. आसाराम बापूच्या बाबतीमध्ये शेवटी काय झालं, सत्य समोर आलं आणि आता ते तुरुंगात आहेत. अगदी असाच प्रकार सुनीता आंधळेबद्दलही घडणार आहे हे मात्र तेवढंच सत्य आहे. फक्त बघावं लागेल की याला किती वेळ लागतो. रक्षाबंधनच्या एका कार्यक्रमामध्ये सुनीता आंधळेला आमंत्रित केलं गेलं. त्यावेळी सुनीता आंधळेंनी अभिमन्यू आंधळेला राखी बांधली होती. त्यांचं नातंही तसंच बहीण भावासारखं होतं. पण त्यानंतर फक्त आठ दिवसांनीच त्यांनी त्याचा अभिमन्यू आंधळेसोबत लग्न केलं. पण असं काय घडलं की त्यांना स्वतःच्या भावासोबत लग्न करण्याची वेळ आली? असं कुठलं आभाळ कोसळलं ज्यामुळे त्यांना हा निर्णय घ्यावा लागला? ते स्वतःला कीर्तनकार नाही तर राष्ट्रीय कीर्तनकार म्हणतात आणि अशा पदाच्या व्यक्तीला हे कितपत योग्य वाटतं? त्यांनी हे सत्य जगापासून का लपवून ठेवलं? पण शेवटी म्हणतात ना, सत्य कधीही लपून राहत नाही, ते बाहेर येतेच. पण इथे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सुनीता आंधळेंनी भावासोबत लग्न का केलं, अशी घाई का करावी लागली, यामागचं खरं कारण काय होतं? अशी माहिती समोर आली की सुनीता आंधळे यांना आपलं नाव आणि संस्थेची प्रतिष्ठा वाचवण्यासाठी हा निर्णय घ्यावा लागला. पण का, असं काय होतं ज्यामुळे त्यांना आपल्या भावाशीच लग्न करावं लागलं? यामागे काय गुपित होतं जे लपवण्यासाठी हा सगळा खटाटोप करावा लागला? आणि हे गुपित आहे तरी काय? काही जण म्हणतात सुनीता यांच्या आयुष्यात एक मोठी गोष्ट घडली होती जी त्यांना समाजासमोर उघड करायची नव्हती, यासाठी त्यांनी हे सर्व केलं. वारकरी संप्रदायामध्ये असा कुठल्या प्रकारचा व्यक्ती दिसत नाही ज्यामध्ये बहिणीने भावासोबत लग्न केलं किंवा भावाने बहिणीसोबत लग्न केलं आणि असा पराक्रम करणारे फक्त सुनीता आंधळे हे एकमेव आहेत. प्रकार अगदीच निंदनीय आहे आणि वारकरी संप्रदायामध्ये काळीमा फासणारा आहे. अशा प्रकारचे झाड मुळासकट संपून महत्त्वाचं आहे, नाहीतर त्याचं नुकसान समाजाला भोगावं लागतं. आळंदीमध्ये अनेक संस्था आहेत ज्यांनी पवित्र जपून ठेवलाय, पण अशाही काही क्षुल्लक संस्था आहेत ज्यांनी नुसता बाजार मांडून ठेवलाय. देवाच्या नावाखाली, कीर्तनाच्या नावाखाली नको ते कृत्य करत आहेत. आता धक्कादायक बातमी अशीही समोर येत आहे की जेव्हा त्या मुलीला पळून नेण्यात आलं त्या गाडीमध्ये फक्त ती एकटी मुलगी नव्हती तर तिच्यासोबत अजून एक दुसरी मुलगीही होती. पण त्या मुलीबद्दल कुणाला काहीच ठाऊक नाही. तिला कुठे नेलं, ती कुठली होती, आता ती कुठे आहे याचा कुणालाही काहीच थांग पत्ता नाही. या प्रकरणामध्ये जी गाडी वापरण्यात आली होती ती गायब आहे. ती पोलिसांना अजूनही मिळाली नाही. ती दुसरी मुलगी होती तरी कोण, ती आता कुठे आहे, तिच्यावर पण अत्याचार झाला का, हे तपास पोलिसांनी करायला हवा.
याचे उत्तर पोलिसांनी द्यायला हवं. पण जेव्हा पोलिसांना हे प्रश्न विचारले जातात तेव्हा त्यांच्याकडे याचे उत्तर नसतात. सुनीता आंधळे यांनी गाडीमध्ये त्या मुलीला त्यांच्या संस्थेमध्ये नेलं होतं, ती आता गायब आहे. गाडीचा ड्रायव्हर गायब आहे आणि जी दुसरी मुलगी आहे तीही गायब आहे. पोलिसांना विचारल्यावर ते सांगतात की गाडीचा नंबर नाही, त्यामुळे आम्हाला गाडी भेटली नाही. पण त्यांना गाडीचा नंबर देऊन सुद्धा त्यांना आतापर्यंत गाडी मिळाली नाही. प्रश्न असा निर्माण होतो की पोलीस खरंच तपास करीत आहेत का? त्यांना या प्रकरणातील सत्य उघड करायचा की नाही? पोलीस सुनीता आंधळेला वाचवण्याचा तर प्रयत्न करत आहेत, पण का? त्यांना काही फायदा असल्याशिवाय किंवा वरून दबाव असल्याशिवाय ते असं करणार नाहीत. आणि इथे दुसरी मुलगी ती काय गायब झाली? ती आता जिवंत आहे की नाही? ती कुठे आहे? या प्रकरणामध्ये असं बरंच काही आहे जे अजून जगासमोर येणं बाकी आहे. मी आंधळे यांनी भावासोबत लग्न का केलं? ती दुसरी मुलगी कोण होती? ती गाडी आणि ड्रायव्हर आता कुठे आहेत? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पोलीस का गप्प आहेत? हा प्रश्न गृह विभागाला आहे. सुनीता आंधळे यांच्यावरील गंभीर आरोपांनी समाजात खळबळ उडाली. त्यांच्यावर धार्मिकतेच्या नावाखाली आणि कीर्तनाच्या पवित्र मुखवट्याआड चुकीचे कृत्य केल्याचा आरोप आहे. विशेषतः मुलीवरील कथित अत्याचाराच्या प्रकरणाने समाजाचे लक्ष वेधले गेले आहे आणि त्यामुळे त्यांच्यावरील विश्वासाला तडा गेला आहे. असं काही तथाकथित प्रकार समोर आले आहेत जे सध्या तपासाच्या कक्षेत आहेत. जर सुनीता आंधळे यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली असती तर अशा अनेक घटनांचा खुलासा होऊ शकतो. समाजामध्ये धार्मिक नेत्यावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांच्या भावनांना ठेस पोहोचली आहे आणि या प्रकरणाने नैतिकतेच्या प्रश्नांना जन्म दिला आहे. सत्य उघडकीस येण्यासाठी, न्याय मिळवण्यासाठी समाज उत्सुक आहे, पण पोलिसांच्या तपासावरून अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. पोलिसाच्या भूमिकेवरही शंका उपस्थित होत आहे. सुनीता आंधळे यांच्यावरती गंभीर आरोप असताना पोलिसांनी तात्काळ कारवाई का नाही केली, असा प्रश्न समाजाला पडला आहे. काहींच्या मते पोलिसांनी या प्रकरणामध्ये संशयास्पद निष्क्रियता दाखवली आणि यामुळे कथित गुन्हेगारांना पळून जाण्याची संधी मिळाली. पण यामागे सत्य कारण काय आहे? पोलिसांच्या तपासातील पारदर्शकतेचा अभाव समाजात संताप आणि अविश्वास निर्माण करत आहे. समाजाला अशी अपेक्षा आहे की पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करतील आणि सत्य जगासमोर आणतील. कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणांनी आपली जबाबदारी पारदर्शकपणे पार पाडावी अशी मागणी आता जोर धरत आहे. या प्रकरणाने समाजामध्ये मोठा असंतोष निर्माण झाला आहे आणि कायदा आणि न्यायव्यवस्थेवरचा विश्वास दणदणीत होण्याची भीती आहे. जर हे कथित गुन्हेगारांना संरक्षण मिळत असेल तर सामान्य माणूस कोणावर विश्वास ठेवणार? समाजाला या प्रश्नाची उत्तरे हवी आहेत आणि ती लवकरात लवकर समोर येणे आवश्यक आहे. सुनीता आंधळे यांच्यावरील आरोपांचा तपास पूर्ण होऊन सत्य उघड झाले पाहिजे, जेणेकरून समाजामध्ये न्याय आणि विश्वास पुन्हा प्रस्थापित होईल. हा केवळ एक प्रमाणापुरता मर्यादित मुद्दा राहिला नसून समाजातील भोंगीपणा आणि गैरप्रकारांना उघड करणारा एक मोठा लढा निर्माण झाला आहे. समाजाने एकत्र येऊन अशा घटनांविरुद्ध आवाज उठवणे गरजेचे आहे आणि कायद्याने आपले काम निष्पक्षपणे करावे अशी अपेक्षा आहे.
ही दखल आहे आणि हृदयद्रावक घटना आपल्या सर्वांसाठी एक गंभीर इशारा आहे आणि समाज म्हणून आपल्याला अनेक महत्त्वाचे धडे शिकवते. धार्मिक आणि शैक्षणिक संस्था ज्या आपण नेहमी सुरक्षित आणि पवित्र मानतो, तिथेही असे घृणास्पद गुन्हे घडू शकतात. सुनीता आंधळे जी स्वतःला राष्ट्रीय कीर्तनकार म्हणते, तिच्यासारख्या व्यक्तींचा अशामध्ये अशा कृत्यामध्ये सहभाग असणे हे समाजाच्या विश्वासाला मोठा धक्का आहे. कीर्तनकार समाजाला सत्यनीती धर्माचा संदेश देणारा व्यक्ती, तो व्यक्ती अशा नीच कृत्यामध्ये कसा समाविष्ट होऊ शकतो? यामुळे आपल्या सामाजिक मूल्यावर आणि विश्वासावर प्रश्नचिन्ह निर्माण होतात. उदाहरणार्थ, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण अनेकदा ओळखीच्या व्यक्तीवर आंधळा विश्वास ठेवतो. समजा आपण एखाद्या शेतकऱ्याला किंवा नातेवाईकाला आपल्या मुलीला शाळेतून घरी आणण्यासाठी विनंती करतो, कारण आपल्याला त्यावर विश्वास असतो. पण ही घटना सांगते की कितीही जवळची व्यक्ती असली तरी त्याची पार्श्वभूमी तपासणी आणि त्यांच्या हेतूची खात्री करणे गरजेचे आहे. आपण आपल्या मुलींना आणि महिलांना स्वरक्षणाचे धडे द्यावेत, जेणेकरून त्या अशा परिस्थितीमध्ये स्वतःचा बचाव करू शकतात. उदाहरण असतं, एखादी मुलगी बाजारातून घरी परत असेल, जेव्हा कोणी ओळखीचा व्यक्ती तिला गाडीत बसण्यास सांगतो तेव्हा तिने लगेच नकार द्यावा आणि आपल्या पालकांना कळवावे. तसेच एकशे बारा यासारख्या आपत्कालीन सेवांचा वापर करणे आणि जवळच्या पोलीस ठाण्याचा संपर्क क्रमांक नेहमी जवळ ठेवणे महत्त्वाचे आहे. अशा गुन्हेगारांविरुद्ध एकजुटीने लढण्याची गरज अधोरेखित होते. धार्मिक संस्थांमध्ये पारदर्शकता, कठोर नियम आणि जबाबदारी असणे आवश्यक आहे. कीर्तनकार किंवा इतर धार्मिक व्यक्तींच्या नियुक्तीपूर्वी त्यांची पार्श्वभूमी तपासली जावी आणि त्यांच्यावर नियमित देखरेख ठेवली जावी. समाजातील प्रत्येक व्यक्तीने आपल्या आसपासच्या वातावरणामध्ये सतर्क राहणे आणि संशयास्पद गोष्टीची त्वरित नोंद करणे गरजेचे आहे. विशेषतः पीडितांना पाठिंबा देणे आणि त्यांना कायदेशीर मदत मिळवून देणे हे आपले कर्तव्य आहे. उदाहरणार्थ, जर आपल्या शेजारी एखादी महिला संकटात असेल तर तिला एकटे सोडण्याऐवजी तिच्यासाठी पोलीस किंवा सामाजिक संस्थांशी संपर्क साधावा. या प्रकरणातून आपण एक महत्त्वाचा धडा शिकला पाहिजे. प्रामाणिकपणा, जागरूकता आणि कायदेशीर कारवाईद्वारे आपण एक सुरक्षित आणि न्याय समाज निर्माण करू शकतो. प्रत्येक व्यक्तीने आपल्या जबाबदाऱ्या समजून घ्याव्यात आणि समाजातील विश्वास आणि श्रद्धा पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी एकजुटीने प्रयत्न करावेत. अशा घटनांना आळा घालण्यासाठी, भविष्यामध्ये असे गुन्हे रोखण्यासाठी आपण सर्वांनी सजग आणि सक्रिय राहणे आवश्यक आहे. केवळ कायद्याची अंमलबजावणी नाही, तर समाजातील प्रत्येक व्यक्तीच्या जागरूकतेमुळे आपण एक सुरक्षित आणि समृद्ध समाज घडवू शकतो. आज समाजामध्ये जे घडत आहे त्यामुळे प्रत्येकाने सजग आणि जागरूक राहणे ही काळाची गरज बनली आहे. त्यामुळे सजग राहा आणि सुरक्षित राहा, कारण गुन्हेगारी जग कधीही झोपत नाही. पुन्हा भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.